म्हणून जी आर दिले आता तुमचा सुद्धा देणार आहे सातारा संस्थांचा जी आर निघणार म्हणजे निघणार त्याशिवाय मी गप नाही तर मग घोड्यात लावतो त्याला नाही दिले दुश्मने झाले हो मला मी असं तुमच्यासाठी तुमच्या लेकरा बाळासाठी बोलतो म्हणून मला दुश्मने झाले की मला वहिरी समजायला लागले आणि माझ्या घातपाताच्या सुपाऱ्या द्यायला लागल्या नंतर मी मराठ्यांना मोठं करायला लागलो मराठ्यांचे पोर मोठे करायला लागलो म्हणून हे माझ्या सुपाऱ्या द्यायला लागले आपलेच काही जवळचे लोक फोडायला लागले आणि त्यांच्या तोंडून काही पण ओदून घेते जे खोटं आहे तेच खरं बोला रे आपली शहाण पळ्याची पैदाशी खरं बोलायचं शिकार एखाद्या भंगार जातीला रक्ताने हात मातलेल्या जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला बदनाम करू नका हराम जात असती काम कामाला नाही जातच काम आले वेळ आला वेळ आली ना संकट आलं तर धावून दांडक घेऊन जातच येऊ शकते दुसरे मजा बघू शकतात आपण मी कधी भेद केला का भाजपच्या मराठ्यात देऊ नका का आरक्षण काँग्रेसच्या मराठ्यात देऊ नका शिवसेनेच्या मराठ्यांना देऊ नका राष्ट्रवादीच्या मराठ्यात देऊ नका आरक्षण मिळालं म्हणजे सगळ्या मराठ्यांना मिळा हे कोणचं ना तुमच्याकडे व्येत का माल मला वाटलं आमच्याकडेच आहे भेद लवकर टाईम झाला का वेकार असेल सात जणांनी एकटा करता बसले बसतात तुमच्या पाय पडून सांगतो दारू पिऊ नका मी हात जोडून पाय पडून सांगतो दारू पिऊ देशाच्या पाठव अशी कणखर जात हे नाही मराठीची फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा तुमची प्रगती कोणीच रोखू शकत नाही कोणीच मायका लाल नाही झाला आणखी तुमची प्रगती फक्त दारू सोडा आणि शेतात काचा काम करायचं लाजायचं नाही तर आपल्याला हलवते बर का राजकारण करू नका या मताचा मी नाही पंधरा दिवस फक्त पंधरा दिवस राजकारण करायचं निवडणुका झाल्या की सगळं सोडून द्यायचं आपली जात सुधरायच बघायचे आपल्या पोरपोरी अधिकारी करायचे बघायचे हे वर्ष आहे एकदा जर पोरगन पोरगी अधिकारी झाले ना पन्नास साठ वर्ष टेन्शनच नाही भो कुणाचे सही करायचे कुणाचे नाही करायचे आपल्या लेखी बाईज हातात राहिलं पाहिजे नाही तर राहावं लागतं मग दोन लोकांच्या दारात जाऊन उभा करा आमची एवढी सई मान मानता राहिली पाहिजे प्रतिष्ठा मराठ्यांची वाढली पाहिजे असं काम करा